नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आता हे फणसाच्या झाडाखाली बसलेलो आहोत आणि ह्या माझ्या दोन्ही बाजूला जर बघितलं तर इकडे सुद्धा दोन फणसं लागलेले आहेत आणि इकडच्या बाजूला सुद्धा हे एक फणस आहे आणि इकडे एक फणस आहे. हे चार फणस आहेत. आणि ह्या बाजूला जर इथे बघितलं तर इथे सुद्धा तुम्हाला दोन फणसं बघायला भेटतील. म्हणजे जवळपास ह्या झाडावरती साधारणतः पाच ते सहा फणसं तुम्हाला इथेच बघायला भेटलेले आहेत. हे झाड साधारणतः दीड वर्षाचं झालेलं आहे आणि ह्या दीड वर्षाच्या झाडाला बघा मग मित्रांनो, जबरदस्त असे फणस लागलेले आहेत. आणि हे फणस साधारणतः आठ ते दहा किलोचं एक एक फणस बसतं. तर सांगायचं तात्पर्य हेच आहे का शाश्वत उत्पन्न आपण घेऊ शकतो. जर आपण एकरी लागवड जर बघितली तर तीनशे दहा झाडं बसतात, तीनशे झाडं बसतात त्याच्यामध्ये एकरीमध्ये. आणि उत्पन्न जर तुम्हाला बघायचं असेल, खर्च आणि उत्पन्न याच्यावरती आपण समक्ष भेटून बोलूया आणि आमची शेती बघायला, कारण की माझे बरेचसे व्हिडिओ तुम्ही जर बघितले असेल तर आंब्यावरचे आहेत, पेरूवरचे आहेत, जांभळावरचे व्हिडिओ आहेत, नारळाचे काही व्हिडिओ आहेत. तर शाश्वत शेती म्हणजे गॅरंटेड उत्पन्न आम्ही काढून देतो. फळबाग लावल्यापासून, झाडं लागवडीपासून तर फळ काढेपर्यंतचं संपूर्ण मार्गदर्शन करतो. आणि फळ आलेलं फळ मार्केटमध्ये कुठे विकायचं, कशा पद्धतीने विकायचं, व्यापारी भेटतील का नाही भेटतील, ते याचं संपूर्ण मार्गदर्शन हे पण मार्गदर्शन करतो. तर व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद. आणि जर तुम्हाला फळबाग लावायची असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की संपर्क साधू शकता. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. आपण अजून इथे दोन ते तीन झाडं आहेत. आता झाडाची हाईट जर बघितली मित्रांनो तर माझ्या हाईटलाच आहे जवळपास झाड, थोडंसं खाली वाकून गेलेलं आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तर हे बघा, या झाडाला पण तीन फणसं इथे आहेत आणि तीन फणसं इथे, आणि या ठिकाणी जर इकडे जर बघितलं तर इकडे पण दोन फणसं लागलेले आहेत मध्ये, म्हणजे तीन आणि दोन पाच फणसं आणि दोन तीन फणसाचं हार्वेस्टिंग झालेले आहेत. इथे नवीन कळ्या पण लागलेल्या आहेत या झाडाला परत, म्हणजे फळं चालूच राहतात या इकडच्या बाजूला. आता इथे जर बघितलं मित्रांनो, एक फणस खराब होऊन गेलं, म्हणजे कोणाचं कोणाजवळ तरी तुटला असेल, त्यामुळे ते आम्ही तसंच तिथे ठेवलं. इकडे जर बघितलं तर दोन फणस आहेत. आता हे एक, हे दोन, तीन, चार, पाच, इकडच्या बाजूने या पाच, पाच आणि हे नऊ फणस, नऊ शेजारी एक, इकडच्या एक पकडलं तर अकरा, आणि ही गोण लावलेली इथे. तर ह्या गोणीच्या शेजारी इथे जर बघितलं तर तीन आणि तीन सहा, अकरा आणि सहा सतरा फणस, सतरा. आणि वरच्या बाजूला जर बघितलं सतरा, आणि अजून या ठिकाणी इकडे दोन फणस आहेत, म्हणजे साधारणतः एकोणावीस. हे फणस जर बघितलं मित्रांनो तर जवळपास एकोणावीस फणस लागलेले आहेत. प्रत्येक फणसाचं आठ ते दहा किलो पण फळ जर पकडलं तर दहा फणसांचे शंभर किलो आणि वीस फणसांचं दोन क्विंटल माल या ठिकाणी निघू शकतं. तर शाश्वत आणि गॅरंटेड खरोखर उत्पन्न आहे. एकदा आमच्या शेतीला व्हिजिट करा, बाकीचं बघूया आपण. पुढचं अजून एक झाड आहे आपल्याकडे, तर ते पण बघा.
या ठिकाणी जर इथे आलं तर इथे पण बसून घेतो मी. नारळाचं झाड पण लावलेलं आहे आपण त्याच्या शेजारी. आता बघा मित्रांनो, इथे हे बघा, इथे दोन फणस आहेत, इकडच्या बाजूला तीन फणस आहेत. थोडासा कॅमेरा जवळ घ्या, इकडच्या बाजूने, इकडच्या इकडे इकडून. आता बघा, हे तीन आणि खालचे दोन पाच, पाच. या ठिकाणी इथे जर बघितलं तर हे सहा, सहा. इकडच्या बाजूला जर बघितलं, हे बघा मित्रांनो, सहा आणि सहा आणि हे दोन आठ, आठ आणि हे तीन अकरा, बारा, हे एक तेरा, तेरा आणि हे चार सतरा, आणि वर वरती सतरा ते अठरा फणस आहेत लागलेले मित्रांनो. तर खूप छान पद्धतीचं असं फणस आहे आणि उत्पन्न पण गॅरंटेड शंभर टक्के मिळतं. तुम्हाला पण जर फणसाची शेती करायची असेल तर आमच्याशी नक्की संपर्क साधा आणि आमची शेती बघायला या. चला, धन्यवाद.